तिकडे नेले
नेलंय का? ते सांभाळा बरं. राहू दे
तर म्हणले डगमग डगमग डाणी काळ्या माची बहिणी काळ कशी घेतली ग चाल घेतली तुम्ही आवरी आम माझी लिंबाई सरदार नाही की सापडे देवता आज घर जाऊन फोडले रंग काळ तळ जरी न मरी गस्त घालती रस्त्यावरी गळात घालून सवर्णाची सरी अंबिका माता झंझनीस बाई सरप का लावलं ध्यानी इंगळा सारखी भवानी कोड देश का पाणी भरता बंगाल देशामध्ये चंदकी वाडकी बोलला यल्लमा सत्य यल्लमा वाघ जाई फिरिंग जाई मसनात राहते मिसाई नागाच्या केल्या नाड्या सर्पाच्या केल्या साप त्या हाक हाक उतराच गाडा जाऊ दे चा प्यान सर्वीर तमाशा राज्य करी कोळंकर गणी पिलीव राजुरी साक्षांत नमस्कार देवळी म्हणले आमचे गुरु बाबाजी बुवा त्यांनी दाखवलं ज्ञानाचं घर तात्रले भगवान हांकरल्या जाबा बोललेच नामा उभी राई लक्ष्मी लोट मारतो चरणावरी बोल लक्ष्मी आईचं. त्या दाराला घरच्या इशारा आई केलेली काळजी म्हणजे मान्य आहे का आनंद आहे का म्हणून
विचार काय चूक वा काय विचार आधी.
बोला
देवा बोला काय चूक वा कांजी भाजी मानून घ्या.
सरीचा उदे उदे
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
जय. नारळ वाढवा, दोन नारळ वाढवायचं, आतलं एक आणि इथलं एक.
बोल मल्हारीचा.
लावा.